त्याच्यामुळे आपल्याला उलट दोष लागले, कारण की आपल्यामुळे अग्नी शांत व्हायला नको, आपल्यामुळे उलट ते आपल्याला हे करायचं आहे. तर असं हा विषय थोडासा हे होता, फक्त आपण सांगायची सूचना होती म्हणून. तर असं आजचा विषय फक्त आपला थोडक्यातच देणार आहे माहिती. की उद्या आपले आहे गीता याग आहे, उद्या आपला गीता जयंती पण आहे, म्हणून गीता जयंती असल्यामुळे गीता याग आहे उद्या आपला. आणि बा एकादशी आहे ती स्मार्त एकादशी, परवाची आपली भागवत एकादशी आहे, त्यामुळे आपला उद्या गीता याग होणार आहे. तर आपला हा पण याग छोटाच आहे, याच्यासाठी हवीद्रव्य सुद्धा हेच आपण आज जे आणलं, गहू, तांदूळ, त्यानंतर साखर, तीळ आणि तूप. तूप थोडंसं टाकायचं बरं का, एवढंसं तूप टाकायचं, दोन तीन थेंबच टाकायचे, आपले हात खूप खराब होणार एवढं नाही. ते कसं असतं फक्त ते असतं ते खाद्य असतं म्हणून ते आपल्याला ते करायचं असतं. तर हे आपण थोडंसं आणायचं एवढंसं, कारण की खूप काही लागणार नाहीये. वर आपल्याला रोज रोज ज्या सांगितलं जाईल वेगवेगळं हवीद्रव्य असतं ते आपण ते ते आणायचं. त्यानंतर दुसरी गोष्ट, आता आपल्याला सगळ्यांना माहिती, मागच्या वेळेस पण सांगितलं होतं गीतेची माहिती, म्हणून मी काय आज सांगत नाही, कारण की सगळ्यांना माहिती गीता हे जे काही आहे अर्जुनाने सॉरी श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणावर सांगितलेली गीता आहे. फक्त एवढं मला भेद सांगायचा आहे की गीता ही वेगळं आणि श्रीमद भागवत गीता वेगळं, हे वेगळं वेगळं आहे. भागवत आहे त्यांनी श्रीकृष्णाच्या लीला सांगितलेल्या आहे त्याच्यामध्ये, आणि गीतामध्ये जो आहे तर ते आहे श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणावर सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एकादशीच्या दिवशी गीता जयंती म्हणजे ते त्यांनी जे सांगितलं ते एकादशीच्या दिवशी सांगितलेलं आहे, म्हणून त्या दिवशी, कारण की आपल्याला बघा एक खूप असे आपण कधी घरी गीता याग केलेला नसेल आणि कोणी करत सुद्धा नाही. हे फक्त आणि फक्त माऊलींनी आपल्यासाठी सेवा दिलेली, संधी दिलेली आहे. ही संधी फक्त आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्येच आपल्याला मिळते, बाहेर आपल्याला ही संधी कुठे मिळत नाही. कधी तुम्ही बघा कुठे गेला तर तुम्हाला कधी गीतेचा या याग केलेला आठवलंय का, कुठे गीता याग झालेला आहे असं आठवलंय का? फक्त आणि फक्त आपल्याच मार्गात होते, कारण की ती संधी आपल्याला माऊलींनी दिलेली आहे ती यागाची, आणि ती पण कशासाठी की सेवेकराच्या कल्याणासाठी त्यांनी दिलेली आहे ती संधी. ते आपल्याला माहित पण नव्हतं की याचं पुण्य इतकं आहे, त्याच्यामुळे काय फलश्रुती मिळते, हे आपल्याला कोणी सांगितलं, महाराज माऊलींनी सांगितलंय. त्यामुळे आपल्याला आता माहित झालेलं आहे, तर आपण आता यागाची तर सेवा करणारच आहे, परंतु ही जी सेवा आहे तर आपल्यामुळे जर आणखी कोणी करणार असेल, चार जण असं करण्यासारखे असेल तर आपण सांगावं. समजा एखाद्याला आता माहिती मला की कोणाकोणाला पटत नाही, पण एक आपलं कर्म आहे आणि आपलं सांगण्याचं काम आहे. आपल्या सांगण्यावरून जर एखादं आलं तर त्याच्या सेवेचं दहा पट टक्के पुण्य आपल्या पदरात पडत असतं. म्हणून आपण हे गीता यागाचं असेल, त्याच्यानंतर चंडी याग आहे, तर ह्या सगळ्या आपण जे याग आहे, पारायणाचं असेल, जी काय आरतीची सेवा आहे, ही आपण सगळ्यांना सांगत राहायचं आहे. ही आपल्याला ग्राम अभियान म्हणतात. ह्या सेवेला काय म्हणतात, जे आपण दुसऱ्यांना सांगत जातो ना मार्गाची माहिती, प्रचार प्रसार, तर त्याला आपण ग्राम अभियान. आपल्या मार्गात तो एक विभाग आहे ग्राम अभियान म्हणून, जसे अठरा विभाग आहेत त्यातला एक विभाग आहे ग्राम अभियान. तर हा प्रचार प्रसाराचा हा खूप मोठा म्हणजे खूप छान हा विभाग आहे. कारण की कसं असतं बघा, जेव्हा तुम्ही एखाद्याला खूप वेळा सांगता, कारण की कोणीही लगेच असं तुम्ही सांगितलं या ताई प-, केंद्रामध्ये ते येत नाही, पण तुम्ही जेव्हा खूप वेळा सांगता तर तेव्हा ते येतात. कसं असतं, महाराजांच्या समोर उभं राहणं हे सुद्धा साधन आहे, त्याला सुद्धा हजारो जन्माचं पुण्य लागतं. तेव्हा महाराजांच्या समोर आपल्याला उभं राहायला किंवा इथं बसायची संधी जी आपण, आपण असं तसं नाही, आपला हजारो जन्माचा पुण्याचा साठा जेवढा झाला त्यावेळेस आपण महाराजांच्या समोर येऊ शकतो, ही मात्र लक्षात घ्या. कारण की ती अतिशय मोठी म्हणजे, म्हणजे म्हणता ना ब्रह्मांड नायक हे आहे आणि खूप मोठी शक्ती आहे आणि सर्व ऊर्जा तुम्हाला तसं त्याचा सगळा अनुभव आहे, त्याच्यामुळे तिचं खूप सांगत नाही, कारण की त्याच्यात तर आपण म्हणजे त्याची तुलना पण करू शकत नाही किती मोठी शक्ती आहे. तर ही आपण जेव्हा घेतो, अनुभव जेव्हा घेतात तेव्हा, आणि जेव्हा जेव्हा अनुभव येतो ना खरं म्हणजे कोणाला कळत नाही, अक्षरशः डोळ्याला पाणी सुद्धा येतं, असे सुद्धा अनुभव महाराज देतात, अशक्य ही शक्य करतात स्वामी. तर ह्या गोष्टी असतात ह्या मार्गामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला छोटंसं नाही आपल्याला हजारो जन्माचं पुण्य लागतं तेव्हा आपण येतो. आणि हे जे आपण आहे आपल्याला आपण येतोय, आपलं एवढं पुण्य साठा झालाय म्हणून आपण येतो, पण ही सेवा आपण दुसऱ्याला सांगितली, दुसऱ्याला सांगितली, त्यांची जर आपले त्यांनी जर ह्या सेवेत आला आणि त्यांनी काही सेवा केली आणि त्याचे जर काही प्रश्न सुटते तर त्याचे जरी तेवढं जेवढं पुण्य असतं ना त्याच्याही दहा पट जास्त आपल्याला पुण्य लागतं, कारण की तो जन्मभर सेवा करतो आणि तो जेवढी सेवा करतो त्याचे दहा टक्के पुण्य आपल्याला लागत असतं. म्हणजे जसं बँकेचं व्याज असतं ना, बँकेत आपण पैसे टाकले कसं आपल्याला दर महिन्याला व्याज मिळत असतं, तसं ह्या सेवेचं असतं. म्हणून ह्या सेवेचा आपल्याला प्रचार प्रसार हा जास्त करायचा आहे, कारण की आपल्यामुळे नाही दहा तर निदान दोन तरी सेवेकरी आपल्यामुळे घडले तरी आपल्याला त्याचं पुण्य पण मिळेल आणि स्वामी सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतील. ही आपली एक गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, आपल्याला उद्याच्या न-, यागासाठी तर यायचं आहे, येताना कोणीही काळं घालायचं नाही हे लक्षात घ्यायचंय. एक ताई आली होती परत तिला घरी जावं लागलं, ह्यामुळे काय होतं आपला वेळ पण जातो आणि आपल्या परत नाराज पण होतं, ते आहे. त्यानंतर अजून काय सूचना द्यायची होती हो? मी विसरूनच गेली, उभी राहिली. आज आपल्याला आहे ना सर्वांना एक वही द्यायला जाणार आहे आणि आपली आता ह्या सप्त्यापासून आपल्याला सर्वांना माहिती की दैनिक आरती होणार आहे आपली. आपण मागच्याच वेळेस सांगितलं होतं का दैनिक आरती होणार आहे, तर त्यावेळेला बघा तो एक अनुभव सांगते बरं का मी, एकदम जबरदस्त अनुभव आहे हा. तर हा आम्ही आपण मागच्या वेळेस सांगितलं होतं की आपल्याला दैनिक आरती करायची आहे आणि सगळ्यांनी आरतीसाठी नावं द्या, आपल्याला रोज एक आरती करायची, रोज आपल्याला आरती मिळेल, म्हणजे महिन्यातून एकदा एक आपल्याला आरतीसाठी नाव पाहिजे होते. तर त्यावेळेला सगळ्यांनी उत्साहात जवळजवळ पस्तीस नावं आले होते, म्हणजे पस्तीस नैवेद्यासाठी नावं आले होते, नंबर आले होते, सफाईसाठी पण आले होते. परंतु आमची चालली होती घाई, आपल्याला सप्त्यात आरती घ्यायची. स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह होता बघा, तेव्हा स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह झाला सुरू होईल तेव्हापासून आपल्याला दैनिक आरती घ्यायची असं चालली होती. आणि आपण जवळजवळ ते दोन एक महिन्यापासून म्हणत होतो, घ्या सूचना पण देत होतो, नावं घेतले, सगळं झालं. पण अशी गोष्ट आली की एक दिवशी मला असं स्वप्न पडलं, म्हणजे आता तुम्हाला स्वप्नावर विश्वास आहे की नाही माहित नाही, पण एक दिवशी मला स्वप्न पडलं. मी काय केलं, हे जे आता तुम्हाला तुम्ही दिंडोरीला कधी गेले असेल तर तुम्हाला माहिती आहे का तिथं आपला प्रश्न लिहून द्यावा लागतो, असं एक कागदावर लिहून द्यावा लागतो, मग माऊली त्याच्यावर आपल्याला सेवा देतात. तर असंच मला स्वप्न पडलं की मी एक असं काय घेतलं, तिथलं फॉर्म घेतला, नाव टाकलं Savita Salve विठ्ठल नगर स्वामी समर्थ केंद्र एवढं टाकलं, खाली प्रश्न टाकला की माऊली आम्हाला दैनिक आरती सुरू करायची आहे, असं मी स्वप्नात बरं का पूर्ण प्रश्न लिहून दिला, स्वप्न लिहून दिला. तो मी माऊलींजवळ दिला, माऊलींनी घेतला, त्यांचा मुलगा आहे दादासाहेब, माऊलींनी घेतलं त्यांच्याजवळ दिला. त्यां ते काय म्हणतात, ताई घाई नका करू थांबा थोडंसं म्हणे, बघा बरं का, ताई घाई नका करू थांबा थोडंसं म्हणे, अं, थोडं थांबा अजून, परत असे म्हटलं. मग मी म्हटलं बरं, मी अशी जरा नाराज होऊन अशी खाली मान घालून निघून आले. आणि त्याच्या आठ दिवस पण नाही झाले लगेच कोरोना उद्भवला. त्याच्या आठ दिवस पण नाही झाला मला स्वप्न पडलं आणि लगेच कोरोना उद्भवला. तर आपलं सगळंच लॉक होतं, काहीच काहीच सगळं बंद होतं. बघा म्हणजे आठ दिवस अगोदर म्हणजे तिकडे माऊलींना तर सगळ्या गोष्टी कळतातच, आपण इथं काय करतो, काय बोलतो, कसं राहतो, काय हे सगळं कळतं. परंतु इथं आपली चालली होती, मी तर अजून तिथं गेले पण नव्हते सा विचारायला, मी जाणार होती, सप्त्याला लांब होता अजून सप्ताह, त्याच्यानंतर जवळजवळ मला वाटतं एक दीड महिन्याने सप्ताह होता आपला, मार्च मध्येच हे सुरू झालं ना, आणि सप्ताह एप्रिल मध्ये होता. तर मला जायचं होतं माऊलींकडे हे कारण की माऊलींची परवानगी आणायची होती, तर मला जायचं होतं नंतर नंतर पण अगोदरच स्वप्न पडलं की थांबा जरा घाई नका करू. आणि खरोखर आठ दिवस पण नाही झाले की करोना उद्भवला आणि सगळं बंद, आपली आरती सुद्धा सप्ताह सुद्धा झाला नाही त्या महिन्यात, त्या तो सप्ताह सुद्धा झाला नाही, आरती तर दूरच. तर असे काही आहे म्हणजे असं काय अनुभव असतो, खरंच महाराज खूप देतात अनुभव अक्षरशः. म्हणजे म्हणजे बघा मी आपण इतकी तयारी केली होती, म्हटलं बघा कधी माऊलींना कळतंय की हे आता होणार आहे तर थांबा लगेच. तर असे मोठे मोठे असे जबरदस्त अनुभव असतात खूप. महाराजांना माऊलींना तिथं बसून जेव्हा आपण काही प्रश्न घेऊन जातो ना, आपल्याला का आता समजा काही काही असतात, सकाळी काय म्हणजे सगळ्यात असतात, तुम्ही तर माहित नाही पण मी तर मी स्वतःचा अनुभव सांगते की आता आम्ही जरी प्रश्न उत्तर करतो, आम्हाला सगळे सेवा माहिती, परंतु असं असतं की आमचे प्रश्न सोडायला ना आम्हाला माहिती ती सेवा आम्ही जर केली ना त्याचा आम्हाला आज अनुभव येत नाही, आम्हाला त्याचा रिझल्ट येत नाही, आम्हाला दुसऱ्याकडून सेवा घ्यावी लागते. मला सगळं जरी माहित असेल तरी मी सेवा केली तर मला त्याचा अनुभव येणार नाही, त्याचा मला रिझल्ट येणार नाही, माझं काम होणार नाही, मला दुसऱ्याकडनं सेवा घ्यावी लागते. आणि असं नाही का मी मी सांगते हे मला लिहून दे ही सेवा, असं नाही, जे ते देतील ती सेवा घ्यावी लागते आणि मग तेव्हा त्या सेवेने काम होतं, कारण की ते सुद्धा महाराजच सुचवतात. तर असं असतं. तर कधी बरेच वेळा काय होतं, काही काही वेळा होतं असं काही प्रश्न, केंद्राचा प्रश्न असतो, कुठलाही प्रश्न असतो, आम्ही घेऊन जा, आम्ही फक्त जातो तिथपर्यंत गेलो दिंडोरीला की लगेच तिथं गेलं ना तर महाराज माऊलींना कळत, मार्गदर्शनातून माऊलीने बरेच वेळा असं झालेलं आहे, खूप वेळा झालेलं आहे की अतिशय कधी कधी मी तर अशी अक्षरशः रड रडकुंडी आलेली होती तिथं जाऊन एक दोन वेळा असं मला का असं कधी असं वाटतं की बाई हे आपल्या मनात प्रश्न होता तर माऊलींना कसं कळालं, माऊलींनी लगेच त्याच्यावर लगेच मार्गदर्शन सांगितलं, असे काही समस्या असतात, असे काही असतात, त्याच्यावर ही सेवा करा, त्याच्यावर असे उपाय करा, त्याच्यावर तसे उपाय करा, प्रश्न टाकायच्या अगोदरच सांगून दिलेलं असतं. तर खूप वेळा असे होतात की असे करत तसे त्यांचा जेव्हा अनुभव ऐकतो त्यांचा आपण, तर आपल्या डोळ्याला अक्षरशः पाणी येतं की आपण तिथपर्यंत सांगितलं नाही पण त्यांना कळून गेलं, आपण नुसतं आलो त्यांच्या दरबारात तरी कळून गेलं. तर असे काही गोष्टी असतात. म्हणून आपला मार्ग हा अनुभवाचा मार्ग आहे, हा लक्षात घ्यायचा. आपण अनुभव घेतो हे दुसऱ्यांना सुद्धा आपण अनुभव सांगायचे आहे आणि आपण आपल्या मार्गात त्यांना बोलवायचं आहे, आपण आपलं काम करायचं आहे. मला माहिती की सगळेजण येत नाही, पण आपण दहा जणांना सांगितलं सारखं त्यातले दोन तर येतील, दोन तर सेवेला लागतील ना, तर त्यांचे कितीतरी त्याच्या त्याच्या आपल्या आत्मा आशीर्वाद देतील ना आपल्याला, त्यांचे कामं होतील. तर हेच गोष्ट आपल्याला करायची आहे. आणि आता ह्या सप्त्यामध्ये आपण इतके बसलो, पुढच्या सप्त्यात अजून बसायचं आहे. परत उद्या यागाला सुद्धा आपण आवर्जून ह्याच्यापेक्षा जास्त पटीने यायचं आहे, म्हणजे आपला उद्या याग होईल. त्यानंतर आपला परवाचा चंडी याग आहे, त्याच्यासाठी आपण साडी वगैरे पण सिलेक्ट करणार आहे, कोणती घालायची उद्या सांगितल्याच जाईल. तसं काय आता टेन्शन घेऊ नका, छानपैकी आपण परवा चंडी यागाला येणार आहे. तर असो आज आपण सॉरी सॉरी श्री स्वामी समर्थ झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. श्री स्वामी समर्थ.